शाळेतील सर्व शिक्षकांची शिकवण्याची पद्धत ही वेगळी असते. लहान मुलांना शिकवणे हे अनेक शिक्षकांसमोर एका आव्हानापेक्षा कमी नसते. शिकवलेल्या गोष्टी लहान मुलांना समजतीलच असंही नसतं. त्यांच्या डोक्यात त्या गोष्टी कायम राहाव्यात यासाठी शिक्षक त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे, ज्यात एक शिक्षिका मुलांना आगळ्या वेगळ्या पद्धतीने शब्दांचे ज्ञान देत आहेत. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार हा व्हिडिओ बिहारच्या बांका जिल्ह्यातील माध्यमिक शाळेतील आहे. व्हायरल व्हिडिओ दिसत आहे की संबंधित शिक्षिका ज्या पद्धतीने मुलांना शिकवत आहे त्यामुळे या मुलांना सहज समजते. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये असं लिहिलेलं आहे की शिकवलेल्या गोष्टी मुलांच्या कायम लक्षात राहिल्या पाहिजेत यासाठी कधीकधी त्यांच्यासारखे लहान मूल व्हावे लागते आणि त्यांना शिकवावे लागते. अशा पद्धतीने शिकवण्याचा आनंद मिळतो. हा व्हिडिओ आता सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून अनेक नेटकरी संबंधित शिक्षिकेचे कौतुक करत आहेत. भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाचे ओ एस डी संजय कुमार यांनीही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर शिक्षिकेचे कौतुक केले. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.
छोटी ओ की मात्रा, बड़ी ओ की मात्रा, बड़ी ओ की मात्रा, बड़ी ओ की मात्रा, बड़ी ओ की मात्रा, अंग की मात्रा, अंग की मात्रा, अनुस्वर, अंग, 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 अह, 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 अह की मात्रा, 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 अह, अह, अह की मात्रा, अह की मात्रा. जोरदार.